आम्ही आता कलिंगड खातो पाण्यामध्ये.
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या, मातान सोनियाचा हार ग. यानं पण
हे आता मस्त.
मी कधीच व्हिडिओ घेतले.
आम्ही आता आम्ही जेवायला वार. आता आम्ही जेवून झालेले आहो. आता मी जेवताना दाखवलं नाही, पण आता सगळं झालंय. आम्ही जेवून बिवून झाले.
दगड आहे.
आता इथं मस्त व्हिडिओ काढतो, तुम्ही बघा.
मग रिक्षाला ते आई कशाने टाकलंय मला काय माहिती.
हे बघा, आम्ही इथं आलो फिरायला. पाणी बघा, पाणी
कशी बसते
मस्त पाणी वाहत आहे. चिंबोरी पकडले. हे बघा,
बारीक गेली.
आले
आम्हाला पण दाखवा.
याला पण दाखव. हे सगळे.
ए हाय करा, हाय हाय.
हाय, पप्पाला दाखव, पप्पाला.
आम्ही पाण्यात आलो.
आता आम्ही जेवले आहो. आता आम्ही मस्त पाण्यामध्ये बसले आहो. मस्त शांत वातावरण आहे इकडे, गार गार बरं वाटतं, शांत मस्तपैकी. इकडे बघा कशी फुलं आहेत, गार्डन आहे, सगळा डोंगराचा भाग आहे.
दिसला ना? आता येईल बघ ना मासा येईल बघ आता.
छोटे छोटे मासे पण आहेत त्याच्यामध्ये. छोटे छोटे मासे पण आहेत त्याच्यामध्ये बघा. मस्त पैकी वाटत नजारा. तिकडे बघा मासे बिसे आहे.
थांब थांब.
पाण्यात निसर्गात पाणी आहे बघा. डोंगरातला पाणी आलेलं आहे डोंगरातून.
नाही तो ते खोल पाणी नाही काय.
ती माझी बहीण.
मम्मी कसं वाटतं इथं?
लय बरं वाटतं, मस्त वाटतं. किती वर्षातून मी अशा ठिकाणी आलो. मी काय जात नाही कुठं, काय नाही. मला बरं वाटलं इकडं वातावरण शांत वाटलं. जेवलं बिवलं मस्तपैकी आणि आलो. माझ्या पोरी बिरीने घेऊन केली, पोरी आणली मला इकडं. लय बरं वाटलं. माझी बहीण आहे इथं. हो, जातात हिला पण खूप आनंद झालाय पाण्यामध्ये आले तर.
मासा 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 आहे ना.
बघा, माझी आई पण आली तिथं, आईला पण आणले आम्ही. बघा कसं आहे वातावरण, शांत वाटतंय. मासे पकडतो होय, मासे.
मासा आहेत का पण तिथं?
ते म्हणते मला.
ए घे, पाहिजे का मासा?
हम्म.
ए इथं बस पिशू, तू इथं बस, इथं पाणी आहे बस. इथं बस, इथं बस. हे पाणी कसं वाहतंय बघ.
आम्ही थंड पिलाय,
हे बाबा, हे कसलं पाणी बघ.
थंड आणला होता, तो पण पिला.
हे बघ कसलं पाणी इकडं बघ.
आता आम्ही कलिंगड खाणार आहे, आंबा खाणार आहे.
नाही, कसलं पाणी बघा इकडे हवा. यानं पण
हा,
आम्ही भिजवतो मम्मीला.
आता बघ पिंटू पिंटू बस.
तुला दाखव, ए, सायरा दाखव.
हे मासे पकडतात. आम्ही कलिंगड आणलेलं आहे. आम्ही आता कलिंगड खातो पाण्यामध्ये आता.
घसरून पाय ग, वाईट तुझं धोक्याच हाय ग. ए सांभाळ घसरून पाय ग, वाई तुझं धोक्याच हाय ग. ऐकून घेशीला लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही र.
कमराला गरम आहे, कमराला गरम आहे.
ऐकून घेशीला लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही र.
मी पण बघ.
आग आग बनशी बनशी तुला हिस्सा देव सांगकंशी. आग आग बनशी बनशी तुला हिस्सा देव सांगकंशी. ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायानो काग तुम्ही रुसल्या, बायानो काग तुम्ही रुसल्या.
कमरा वाद्य आता. काय पाहिजे बायाला?
काय पाहिजे बायांना मान? सोन्याचा हार मागतान सोन्याचा हार.
सोन्याचा हार.
हे सोनियाचे नादान माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार मागतान सोनियाचा हार ग. काय पाहिजे बायांना मान? मोटार मागतान फिरायला मोटार.
तो नाही चावत.
आता आम्ही घरी निघालो. दोन तास आम्ही पाण्यामध्ये मस्त एन्जॉय केली आणि आता घरी निघालो. जेवलो, खावलो, मजा केली म्हणजे तिथं.
ब्लॉगर आता झोपलेला आहे, खूप दमलाय ब्लॉग काढून. आता खूप शांततेची झोप लागलेली आहे.